इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आतापासूनच कामाला लागली असून यातील प्रमुख एक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे हे 9 आणि 10 जानेवारीला कोल्हापूर दौऱ्यावर येणार आहेत. यावेळी त्यांची कोल्हापूर लोकसभा आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सभा घेण्यात येणार असल्याची माहिती शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार यांनी सांगितली आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा जागांवर शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विजयी होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. कोल्हापुरात 2 तर हातकणंगलेमध्ये 1 सभा होणार आहे. शिवसेनेमध्ये झालेल्या बंडानंतर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेनेचे ठाकरे गट आणि शिंदे गट दोघेही आतापासूनच तयारीला लागले आहेत. एका बाजूला महायुतीचा उमेदवार निवडून यावा यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे 6 जानेवारीपासून राज्यभर शिवसंकल्प यात्रा करणार आहेत. तर महाविकास आघाडीच्या उमेदवार निवडून यावा यासाठी आता ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे हे दौऱ्याला सुरुवात करत असून 9 ते 10 जानेवारीला कोल्हापूर दौऱ्यावर येत असून त्यांचं कोल्हापूरमध्ये 2 तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात 1 अशा 3 सभा घेण्याचं नियोजन शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर पूर्वतयारीसाठी ठाकरे गटाच्या शिवसैनिकांकडून शासकीय विश्रामगृह येथे बैठक घेण्यात आली असून सभेची तयारी तसेच कार्यकर्ते आणण्याची जबाबदारी शिवसैनिकांना वाटून देण्यात आली आहे. आदित्य ठाकरे यांची तोफ शिंदे गटासोबत गेलेल्या दोन्ही खासदारांवर धडाडणार. शिवसेनेमध्ये झालेल्या बंडानंतर शिवसेना ठाकरे गटाचे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय मंडलिक यांनी ठाकरेंची साथ सोडत शिंदेसोबत गेले. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत या दोन्ही विद्यमान खासदारांना पाडू असा विश्वास ठाकरे गटाकडून व्यक्त करण्यात आला आहे. तर विद्यमान दोन्ही खासदार शिवसेनेचे असल्याने या दोन्ही जागांवर शिवसेना ठाकरे गटाने आपला दावा सांगितलाय. मात्र महाविकास आघाडीच्या बैठकीत जागा वाटप निश्चित करण्यात येणार आहे. त्यामुळे या जागा वाटप बैठकीत ही जागा कोणाला जाणार याकडे तर सर्वांचं उत्सुकता लागून राहिलीच आहे.
मात्र शिवसेना ठाकरे गटाकडून या दोन्ही मतदारसंघ मजबूत करण्यासाठी आतापासूनच तयारीला सुरुवात करण्यात आली असून या दोन्ही सभांमध्ये आदित्य ठाकरे यांची तोफ शिंदे गटासोबत गेलेल्या दोन्ही खासदारांवर धडाडणार असून आदित्य ठाकरे काय बोलणार याकडे शिवसैनिकांचं लक्ष लागून राहिलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.